यानंतरची बातमी आहे ती सिरियामधून. सिरियामध्ये पुन्हा एकदा गृहनिर्माण गृहयुद्ध निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण असद अल बशर यांची गेल्या वर्षी सत्ता उलथवून टाकल्यानंतर तिथे एच टी एस या बंडखोर गटानं सरकार स्थापन केलं. अहमद अल शारा यांच्याकडे प्रमुख पदाची सूत्र हाती आली. त्यांनी अरब राष्ट्रांशी सख्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अगदी अमेरिकेनंही सिरियावरचे निर्बंध उठवली आहेत. मात्र सिरियाच्या मागे लागलेलं गृहयुद्धाचं ग्रहण काही संपताना दिसत नाहीये. कारण नवीन सरकारचं सैन्य आणि सिरियाच्या दक्षिणेकडे सुवेदा प्रांतात असलेले ड्रूज अल्पसंख्याक यांच्या सैन्यामध्ये चक्क धुमश्चक्री झाली, चकमक उडाली आणि यात शंभरहून अधिक बळी गेलेले आहेत. असं नेमकं सिरियाच्या मातीत आहे तरी काय की तिथे कायमस्वरूपी शांतता निर्माण होण्यात कायम अडचणी येत असतात? पाहूया एक रिपोर्ट. सिरियामध्ये पुन्हा धुमश्चक्री, सरकार आणि अल्पसंख्याक जमातींमध्ये चकमकी, सरकारच्या शस्त्रसंधीवर ड्रूज तयार होणार. सिरियाच्या सुविधा प्रांतात सिरियन सरकारचं सैन्य आणि ड्रूज अल्पसंख्याक जमातीच्या सशस्त्र गटामध्ये जोरदार धुमश्चक्री झाली. मंगळवारी हे सैन्य या जमातीच्या नेत्यांसह शस्त्रसंधीची बोलणी करण्यासाठी आलं होतं. मात्र त्या वाटाघाटींऐवजी एकमेकांवर गोळ्या झाडण्यात आल्या. यात सुमारे शंभरहून अधिक बळी गेल्याची माहिती देण्यात आली आहे, तर अनेक जण जखमी झाले. अकरा जुलै रोजी दमास्कस सुवेदा महामार्गावर एक दरोडा पडला. यात एका ड्रूज व्यापाऱ्यावर बदावनी गटाच्या सशस्त्र दलानं हल्ला चढवला आणि संघर्षाला सुरुवात झाली. परिसरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी हस्तक्षेप केल्याचा दावा सिरियन सरकारने केला. मात्र सुवेदामधील काही धार्मिक नेत्यांनी यात आंतरराष्ट्रीय संरक्षणाची मागणी केल्यानं संघर्ष अधिक चिघळला. त्यातच आता सिरियन सरकारनं शस्त्रसंधी जाहीर केली आहे. सुवेदातील काही अवैध सशस्त्र गटांबरोबर हा संघर्ष झाल्याचं सरकारनं सांगितलंय.
ليس هناك أساسا عداء ما بين الدولة وما بين الزعماء الروحيين.
सरकार आणि सुवेदातील धार्मिक नेते किंवा गटांमध्ये कोणताही वाद नाही. इथल्या काही अवैध सशस्त्र गटांमुळे इथल्या रहिवाशांना गेल्या अनेक वर्षांपासून त्रास होतोय. त्यांच्या सुरक्षेची आणि स्वातंत्र्याची जबाबदारी सरकारवर आहे. हा संघर्ष गुंड आणि गुन्हेगारांसोबत आहे, सिरिया सरकार आणि सिरिया जमातींमध्ये नाही. उलट सुवेदामधील ड्रूज जमात ही राष्ट्रीय एकात्मतेमधील एक महत्त्वाचा भागीदार असल्याचं सिरियन सरकार मानतं.
بالعكس، الدولة ترى المكون الدرزي الموجود في السويداء تراه شريكا من أجل تحقيق مشروع الوحدة الوطنية الذي تعمل عليه الحكومة.
सिरियाच्या दक्षिणेकडे इस्रायली सीमा आहे, तिथंच या ड्रूज समाजाचं प्राबल्य आहे. ड्रूज हा सिरियामधील एक अल्पसंख्याक गट आहे.
अकराव्या शतकात ड्रूज समाजानं इस्लामशी फारकत घेतली. त्यांना इस्लामिक राष्ट्र पाखंडी मानतात. ड्रूज समाजाची लोकसंख्या सुमारे दहा लाख आहे. लेबनॉन, इस्रायल, सिरियामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. ते स्वतःला अल मुवाहिदून मानतात. ते एकेश्वरवादी अब्राहिमिक विचारांचे आहेत. त्यांचा पुनर्जन्म, आत्म्याची शाश्वतता यावर विश्वास आहे. त्यांचे विचार गूढ स्वरूपाचे मानले जातात. अगदी धर्मातील लोकांपासूनही काही समज गूढ ठेवण्यात आले. धर्माबाहेर विवाह त्यांना मान्य नाही. मात्र इस्रायलशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. इस्रायलनंही अनेकदा ड्रूज यांच्या संरक्षणासाठी इस्लामी राष्ट्रांवर हल्ले केले. मे महिन्याच्या सुरुवातीलाही या गटाच्या एका धार्मिक नेत्याच्या कथित ऑडिओ क्लिपमुळे वाद उफाळून आला होता. तेव्हाही संघर्ष झाला होता. जरामना शहरात तेव्हा तणाव निर्माण झाला होता. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात हयात तहरीर अल शाम या अल कायदापासून वेगळ्या झालेल्या गटानं अलवाईत समाजाच्या अशर अल बसद यांची त्रेपन्न वर्षांची राजवट उलथवून टाकली. त्यानंतर या गटाचा प्रमुख म्हणून अहमद अल शारा यांनी अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली. नवं सरकार स्थापन केलं. अरब राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. देशात नवी गुंतवणूक आणण्याचे प्रयत्न सुरू झाले. याच दरम्यान अमेरिकेसह युरोपीय संघानंही सिरियावरील काही आर्थिक निर्बंध उठवले. त्यामुळे सिरियात आता सर्व काही आलबेल होईल अशी आशा निर्माण झाली. परदेशी गुंतवणूक देशात येण्यासाठी मुळात देशांतर्गत शांतता महत्त्वाची असते आणि तेच आव्हान सिरियासमोरही आहे. सिरियामध्ये अजूनही काही लहान मोठ्या जमाती आहेत. त्यांचा या नव्या सरकारला विरोध आहे आणि याचं मुख्य कारण धार्मिक आणि वांशिक असुरक्षितता. सिरियातील सततच्या गृहयुद्धामुळे निर्माण झालेली राजकीय पोकळी हे एक महत्त्वाचं कारण आहे. सततच्या सत्ता संघर्षामुळे या गटांमध्ये तणाव असतो. सुन्नी, शिया, अलवाईत आणि ड्रूज असे अनेक धार्मिक आणि वांशिक गट सिरियात आहेत. त्यांच्यात पूर्वीपासूनच ऐतिहासिक वाद आणि गैरसमज आहेत. सततच्या गृहयुद्धामुळे अवैध शस्त्रसाठ्यांचं प्रमाण अधिक आहे. या शस्त्रांमुळे लहान मोठे सशस्त्र गट सक्रिय आहेत. काही गट आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. त्यामुळे सामाजिक आणि आर्थिक असुरक्षिततेत वाढ झाली आहे. अनेकदा या गटांना आंतरराष्ट्रीय पाठबळही मिळतं. विशेषतः इस्रायलकडून ड्रूज यांच्या संरक्षणाची हमी दिली जाते. तसंच ड्रूज यांचं प्राबल्य असलेला दक्षिण भाग इस्रायलला लागून असल्या कारणानं या परिसरातील सुरक्षेची जबाबदारी आमचीच असल्याचं सांगून इस्रायलकडून इथं अधूनमधून हल्लेही होतात. विशेषतः ड्रूजना इस्रायलचा पाठिंबा आहे. सोमवारपासून सुवेदामध्ये सुरू असलेल्या धुमश्चक्रीबाबतही इस्रायलनं निवेदन जारी केलं. ड्रूज जमातीला सिरियन सरकारपासून कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी इस्रायलनं सीमावर्ती भागात काही हल्ले केलेत असं इस्रायलनं स्पष्ट केलंय. हे हल्ले सिरियन सरकारच्या लष्करी वाहनांवर केल्याचा दावा इस्रायलनं केलाय.
इस्रायलमधले ड्रूज आणि सिरियामधले ड्रूज यांच्यामध्ये अनेक शतकांपासून रोटी बेटीचे व्यवहार आहेत. सिरियामध्ये सत्तांतर झालं आणि बशार अल असाद यांची सत्ता जाऊन तिथे नवीन सुन्नी अरब सरकार आलेलं आहे.
आणि त्यामुळे या ड्रूज लोकांवर हल्ला होण्याची भीती होती, त्यांचं शिरकाण होण्याची भीती होती. त्यांच्या नातेवाईकांनी, आप्तजनांनी इस्रायली सरकारला विनंती केली आणि इस्रायल सरकारने या ड्रूज लोकांना शिरकाण होण्यापासून वाचवण्यासाठी दक्षिण सिरियामध्ये हल्ला केला आणि सिरियाच्या सैन्याला त्यांनी त्या शहरांच्या किंवा गावाच्या वेशीवरच रोखण्यात यश मिळवलं.
एकूणच मे महिन्यातच झालेल्या एका संघर्षानंतर पुन्हा एकदा सिरियन सरकार, बदाऊनी जमात आणि ड्रूज यांच्यात दोन महिन्यांतच पुन्हा संघर्ष निर्माण झालाय. त्यामुळे इथं कायमस्वरूपी शांतता राखणं हे एक मोठं आव्हान आहे आणि जर देशात शांतता नांदली नाही तर परदेशी गुंतवणूक थांबेल, पुन्हा एकदा सिरियामधील आर्थिक विकास खुंटेल. त्यामुळे ड्रूज आणि सरकार यांच्यात आता नेमका कसा तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.